याच्यामध्ये तुम्हाला बऱ्याच ब्रांचेसचे नाव दिलेले आहेत, त्यानुसार तुम्हाला जे ब्रांच घ्यायचे ते ब्रांच तुम्ही सिलेक्ट करा. मला मॅक्झिमम Pune युनिव्हर्सिटीसाठी ॲडमिशनसाठी ट्राय करायचे, मी Pune युनिव्हर्सिटी सिलेक्ट करेन आणि डिस्ट्रिक्टमध्ये पण मला फक्त Pune पाहिजे, त्यामुळे मी पुण्याला सर्च करेन. ज्यावेळेस आपण असा सर्च ऑप्शन करू त्यावेळेस आपल्याला पूर्ण जे काही पुण्यातले कॉलेजेस आहेत या कॉलेजेसची आपल्याला लिस्ट या ठिकाणी दिसून येणार आहे. या लिस्टमध्ये आपल्याला वन बाय वन या ठिकाणी ऑप्शन सिलेक्ट करता येतील आणि सिलेक्ट करून आपण या ठिकाणी चॉईसची निवड करू शकतो. यामध्ये आपल्याला पी सी सी घ्यायचं आहे. सर्वच विद्यार्थ्यांना या ठिकाणी सीओईपी कॉलेजची अपेक्षा असते. आपण पहिला ऑप्शन या ठिकाणी सीओईपी कॉलेजचा सुद्धा या ठिकाणी घेऊ शकता. तर यामध्ये आपण वन बाय वन या ठिकाणी ऑप्शनचं सिलेक्शन करू शकतो. ऑप्शनचं सिलेक्शन झाल्यानंतर आपल्याला पुढे जे काय आहे ते आपल्याला करता येणार आहे. आता याच्यामध्ये ज्यावेळेस मला सिलेक्शन करायचं आहे तर मी या ठिकाणी सीओईपी सर्च करत होतो, पण मला सीओईपी ऑप्शन दिसला नाहीये. कारण काय की सीओईपी ची युनिव्हर्सिटी जी आहे हे Pune युनिव्हर्सिटी अंतर्गत येत नसल्यामुळं मला हा ऑप्शन या ठिकाणी शो झाला नाहीये. त्यामुळे मी डबल या ठिकाणी ऑप्शनचे सिलेक्शन करताना मी वरचा जोही कोड आहे हा कोड या ठिकाणी वेगळा टाकला आहे आणि वेगळा टाकून आता माझ्या लिस्टमध्ये सीओईपी ऑप्शन दिसत आहे. लक्षात घ्या, ज्या विद्यार्थ्यांना सीओईपी ऍड करायचंय या ठिकाणी सीओईपी ची युनिव्हर्सिटी जी आहे ते आपण पाहू शकतात, unitary public public university of government of Maharashtra अशी येत असल्यामुळं आपण या ठिकाणी ओनली Pune जरी टाकून सर्च केला तरी काही अडचण राहणार नाहीये. तर या प्रकारे आपल्याला वन बाय वन या ठिकाणी सिलेक्शन करायचं आहे. मला फक्त सिव्हिल ब्रांचसाठी प्राधान्य द्यायचं असल्यामुळं मी सीओईपी सिव्हिल, त्यानंतर माझ्यासाठी पीसीसीचं या ठिकाणी सिव्हिल, त्यानंतर नेक्स्ट ऑप्शन मी या ठिकाणी घेईल विद्यार्थ्यासाठी डी वाय पाटीलमध्ये सिव्हिल, कारण विद्यार्थ्याला फक्त पुण्यातच ऍडमिशन घ्यायचं आहे, त्यामुळे मी फक्त पुण्यातल्या ऑप्शनचीच या ठिकाणी निवड करणार आहे, कारण पुण्याच्या बाहेरचा एकही ऑप्शन विद्यार्थ्याला घ्यायचा नाहीये, त्यामुळं फक्त Pune. ज्याही विद्यार्थ्यांना आपल्या शहरानुसार आपल्या सिटी अनुसार जे ऑप्शन्सची निवड करायची हे आपण या ठिकाणी डेफिनेटली करू शकतात. ज्यावेळेस हे आपण ऑप्शन सिलेक्ट करू. सिलेक्ट केल्यानंतर ऍड सिलेक्शन ऑप्शन या ठिकाणी करायचं आहे. ऍड सिलेक्शन केल्यानंतर या प्रकारे आपण जेही ऑप्शन सिलेक्ट केले आहेत या प्रकारे आपल्याला खाली दिसून येतील. हे आपले सिलेक्टेड ऑप्शन्स या ठिकाणी असणार आहेत. ज्याही विद्यार्थ्याला आणखी या लिस्टमध्ये सिलेक्शन करायचं आहे तरी पण आपण या ठिकाणी अगेन सिलेक्शन या ठिकाणी आपण करू शकतात, याच्यात काही अडचण येणार नाहीये. सिंपल फॉर्म आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात मला काही आणखी ऑप्शन सिलेक्ट करायचे होते, मी डेफिनेटली खाली सिलेक्ट केलंय. त्यानंतर मी नेक्स्ट प्रोसेस करेन, save and process. Save and प्रोसेसच्या अगोदर इन केस आपल्या चॉईस फिलिंगमध्ये आपल्याला घ्यायचं नाही पण अननेसेसरी एखादा ऑप्शन आपला सिलेक्ट झालाय तर या ठिकाणी आपण सेव्ह अँड प्रोसेस करू शकतो. सेव्ह अँड प्रोसेस केल्यानंतर म्हणजे सॉरी अननेसेसरी जर सिलेक्ट झाला असेल तर आपण त्याला डिलीट करू शकतो आणि पुढे सेव्ह अँड प्रोसेस करता येईल. आता यामध्ये सिंपल आहे, ज्या कॉलेजला आपल्याला पहिलं प्राधान्यक्रम द्यायचं आहे या ठिकाणी फर्स्ट आपण क्लिक करू शकतात. जसं की सीओईपी ला मला पहिलं प्राधान्य द्यायचं आहे तर माझा सीओईपी फर्स्ट सिलेक्ट झाला आहे. दुसरं प्राधान्य मला व्हीआयटी ला द्यायचं आहे, व्हीआयटी सिलेक्ट झाला आहे. तिसरं प्राधान्य मला पीसीसीओई ला द्यायचं आहे, पीसीसीओई पण मी सिलेक्ट केलं आहे. आणि त्यानंतर मला चौथं प्राधान्य जे आहे ते जीएसपीएम ताथोडेला द्यायचंय, त्यानंतर मला डी वाय पाटील पिंपरीला द्यायचंय, नंतर रावेतला द्यायचं आहे आणि नंतर आकुर्डीला द्यायचं आहे. नंतर मला एम आय टी आळंदीला द्यायचं आहे आणि यानंतर मला ऑल इंडियाला द्यायचं आहे. तर या सर्व प्राधान्यक्रमामध्ये ज्यावेळेस मी हे देईल त्यावेळेस तुम्हाला समोर नंबर्स या ठिकाणी दिसून येतील. आता यामध्ये सर्वात महत्त्वाचा हा पार्ट पण दिसून येईल विद्यार्थ्यांना की नंबर दिसत आहेत पण इन केस माझ्याकडनं चुकून काहीतरी सिलेक्शन झालं असं वाटलं तर या ठिकाणी रिसेट माय प्रेफरन्स हा ऑप्शन आपण निवडू शकतो. ज्यावेळेस आपण रिसेट माय प्रेफरन्स करू तर ऑल प्रेफरन्स आपले निघून जातील. ठीक आहे, तर अगेन आपल्याला याला सिलेक्ट करावं लागेल, फर्स्ट सीओईपी, नंतर व्हीआयटी, त्यानंतर जेही तुमचा D Y Patil sorry पीसीसीचं पिंपरीचं कॉलेज घेईल मी, त्यानंतर मला डी वाय पाटील पिंप आकुर्डी घ्यायचंय, पिंपरी घ्यायचं आहे, Alandi J S P M Tathawade Alandi आहे. तर या प्रकारे आपण one by one option select करू शकतात. जेही आपली प्रायोरिटी आहे या प्रायोरिटी अनुसार आपण सिलेक्शन करू शकतात. सिलेक्शन झाल्यानंतर ऑप्शन फॉर्म समरी लक्षात घ्या, सिलेक्शन झाल्यानंतर ऑप्शन फॉर्म समरी तुम्हाला चेक करायची आहे आणि ऑप्शन फॉर्म समरीमध्ये तुम्हाला या प्रकारे ऑप्शन्स या ठिकाणी दिसून येतील. फर्स्ट आहे आपला सीओईपी, नंतर व्हीआयटी, नंतर पीसीसीओई, नंतर डी वाय पाटील पिंपरी, नंतर डी वाय पाटील आकुर्डी, अशा आपल्याला वेगवेगळे ऑप्शन्स आपल्याला दिसून येतील. आणि या दिसून आलेल्या ऑप्शन्समध्ये जर विद्यार्थ्याला काही चेंजेस करायचे असतील तर चेंज प्रेफरन्स मध्ये येऊन आपण इथेही चेंज करू शकतात किंवा आपल्याला या ठिकाणी इन्सर्ट चॉईस किंवा मूव्ह चॉईस हा पण आपल्याला या ठिकाणी पर्याय आहे. यामधून आपण एखादा चॉईस कोड जिथं आपल्याला प्लेस करायचा आहे तो चॉईस कोड आपण इथे घेऊ शकतो आणि त्या चॉईस कोडला आपण या ठिकाणी प्लेस करू शकतो. या प्रकारे आपल्याला पूर्ण चॉईस फिलिंग करून घ्यायची आहे. ज्याही वेळेस आपली चॉईस फिलिंग पूर्ण होईल, summary option option summary check करू, त्यावेळेस आपल्याला सेव्ह अँड प्रोसेस करायचं आहे. सेव्ह अँड प्रोसेस केल्यानंतर आपल्याला या प्रकारे तुम्हाला कोड दिसतील आणि कोड दिसल्यानंतर तुम्हाला प्रोसेस टू con confirm option form या प्रकारचा या ठिकाणी मेसेज येईल आणि process to confirm option form आल्यानंतर आपल्याला जोही आपला रजिस्टर्ड मोबाईल नंबर आहे त्या रजिस्टर्ड मोबाईल नंबरवरती आपल्याला एक ओ टी पी येणार आहे आणि ज्यावेळेस आपण ओ टी पी टाकू त्याच वेळेस आपला फॉर्म सबमिट झाला असं ग्राह्य धरलं जाणार आहे. लक्षात घ्या, सेव्ह अँड प्रोसेस. त्यानंतर तुम्हाला अशी स्टेप येईल आणि या स्टेप नंतर तुमचा जोही फॉर्म आहे तो लास्ट स्टेपला येईल. त्या लास्ट स्टेपमध्ये तुम्हाला सर्व विद्यार्थ्यांना ओ टी पी टाकायचा आहे. लक्षात घ्या, form process to confirm option झाल्यानंतर ओ टी पी टाकायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतरच आपला फॉर्म कन्फर्म झाला असं आपण ग्राह्य धरू शकतो. ठीक आहे, सिंपल आहे मेथड आणि यामध्ये मल्टिपल ब्रांच जरी असतील तरी आपण मल्टिपल ब्रांचला सिलेक्शन करू शकतो. ठीक आहे, जर काय अडचण असेल तर आपण विचारू शकता.